यावर्षी पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातला. त्यामुळे राधानगरी तालुक्यातील शेतपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पावसामुळे भात पेरण्या लांबणीवर गेल्यानं भात पिकाची काढणीही लांबणीवर पडली आहे. अजून अनेक ठिकाणी भात कापणी हंगाम शेवटच्या टप्प्यात आहे. त्याचा परिणाम म्हणून ऊस लावण लांबणीवर पडली आहे. त्याचा फटका येणाऱ्या ऊसकळीत हंगामाला बसण्याची शक्यता आहे. गेल्या पावसाळ्यामध्ये सर्वत्र पावसानं थैमान घातलं होतं. त्यामध्ये खरीप पिकांबरोबर रब्बी पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. प्रचंड पावसामुळे Kolhapur जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं घेतल्या जाणाऱ्या ऊस पिकाच्या उत्पादनात देखील घट झाली आहे. काही शेतकरी अडसाली ऊस लागण सप्टेंबर ऑक्टोबर दरम्यान करत असतात. मात्र यावर्षी पावसाचा जोर कायम असल्यानं ही लावण पुढे ढकलली. काही शेतवाफे भात, सोयाबीन, भुईमूग यासाठी शेतकऱ्यांनी राखून ठेवली होती. मात्र उशिरा झालेल्या पेरण्यांमुळे अजून देखील भात कापणीचं काम सुरू आहे. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये काढणीसाठी आलेली पिकं पावसाळ्यामध्येच अडकल्यानं मोठं नुकसान झालंय. जनावरांची वैरण कुजलेल्या अवस्थेमध्ये शेतवाफ्यांमध्ये पडली आहे. अजून या शेतीला मशागतीसाठी घात आली नसल्यानं हे वाफे जसेच्या तसे पडले आहेत. त्याचा फटका ऊस लागणीवर होणार आहे. ऊस लावण लांबणीवर गेल्यानं येणारा ऊस गळीत हंगाम देखील पुढे जाण्याची शक्यता आहे. सध्या शेतकरी घातीनुसार आपल्या शेतजमिनीची मशागती करून ऊस लागण करत आहे, तर काही शेतकरी पाणथळ जमिनीमध्ये ऊस रोपं लावत आहेत.